ಬಂದ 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 ಆಯಾ ಆಯಾ వచ్చాడు రోయ్ వన్ను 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 వంద వంద వందిటప్ప.
या ठिकाणी निळवंडेसारखं धरण, माझ्या जन्माच्या आधी सुरू झालेलं धरण, पण दोन हजार सतरा साली आम्ही ते काम हातामध्ये घेतलं आणि मोठ्या प्रमाणात त्याला मोदीजींच्या माध्यमातून निधी दिला आणि आज दोन हजार तेवीस साली त्या निळवंडेचं पाणी शेतकऱ्यांपर्यंत पोहोचलं.
विकसित भारताची गॅरंटी मोदीजींची. कमळाचे बटन दाबा आणि भाजपाला विजयी करा.